टिळक हायस्कूलच्या कराडच्या विद्यार्थ्याचा प्रामाणिकपणा, सापडलेला मोबाईल फोन केला परत. कराड येथील टिळक हायस्कूलमध्ये इयत्ता सातवीत शिकणाऱ्या सोहम वायदंडे याचा प्रामाणिकपणा, सापडलेला महागडा मोबाईल केला परत. कराड शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार व कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर यांच्याकडून अनोखी भेट. पोलीस प्रशासनाच्या उपस्थित मूळ मालकास मोबाईल केला परत. सध्या मोबाईल चोरीच्या घटनेत वाढ होत असताना सोहम वायदंडे याने दाखवलेला प्रामाणिकपणाबद्दल सर्वत्र होत आहे कौतुक. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
संतोष वायदंडे हा मुलगा टिळक हायस्कूलमध्ये शिकतो आहे. त्याला एक 2-3 दिवसापूर्वी त्यांच्या शाळेच्या पटांगणामध्ये पाण्याच्या टाकीच्या लगत एक मोबाईल त्याला सापडला होता. तर तो मोबाईल त्यांनी घरी आणला, घरी त्यांनी दाखवला त्यांच्या पालकांना आणि मग पालकांसमवेत तो पोलीस स्टेशनला आला आणि त्यांनी सांगितलं की मला असा असा हा मोबाईल मला मिळालेला आहे. त्यानंतर आम्ही तो त्याच्याकडनं घेतला, त्याचं कौतुक केलं. कौतुक केल्यानंतर परत तो जो मोबाईल कुणाचा आहे हे आम्ही आयडेंटिफाय केलं आणि आज त्याच्या जे काय मूळ त्या ओनर आहेत त्या मोबाईलच्या, त्या आलेल्या आहेत, त्यांना तो समक्ष मोबाईल आम्ही तो त्यांना दिला. आणि अशा छोट्याशा मुलांनी, ज्याचं वय जवळजवळ 11-12 वर्ष आहे, अशा मुलांनी जर एखादा आपला मोबाईल नाही आणि तो त्रेस व्यक्तीचा आहे हे पाहून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जमा केला, तर एक लहान मुलगा 11 वर्षाचं हे करू शकते. तर बऱ्याच लोकांना अशा प्रकारचे मोबाईल मिळतात, तर ते ह्याच्यापेक्षाही वयाने मोठे असतील किंवा त्यांनी ज्ञान घेतलेलं असेल किंवा शिकलेले आहेत, अशा शिक्षित लोकांनी या छोट्याशा मुलाचं जर अनुकरण केलं, जर एखादी चुकीची गोष्ट आहे ही आपली नाही आहे आणि ती पोलिसात दिली पाहिजे एवढं जरी स्वीकारलं तरी पोलिसांना त्याची मदत होईल. कारण की मोबाईल चोरी किंवा मोबाईल जाणं हा प्रकार फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. मोबाईल एखादा चोरी गेला तरीसुद्धा तो चोरीचा मोबाईल जरी घेतला तरी तो आम्ही व्यवस्थित ट्रेस आउट करतो. आता सगळी यंत्रणा आमच्याकडे आहे, त्यामुळे तुम्ही जर चोरीचे मोबाईल जर घेतलेच नाहीत तर मोबाईलच्या चोऱ्या होणार नाहीत, ही पहिली गोष्ट आहे. पण हा तर गहाळ झालेला होता, हा पडलेला होता मोबाईल आणि त्या मुलांनी पडलेला मोबाईल घरी जाऊन पालकांना दाखवला आणि तो पोलीस स्टेशनमध्ये जमा केला आणि त्यातून परत तो आपण मालकाला देतो आहे. मग हे एक समाधान त्या ओनरला पण आहे, पोलिसांना सर्वात जास्त समाधान आहे की अशा तऱ्हेचे छोट्या वयाची मुलं ही आता सुज्ञ नागरिक व्हायला चाललेली आहेत आणि होत आहेत. तर प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला चांगलं अनुकरण कसं करावं हे आपण शिकवलं. जे आपलं नाही ते आपलं कधीच होत नाही. हे जे लहानपणीच जर आपण बाळकडू जर दिलं तर मुलांना चांगले संस्कार, आचार विचार मिळतील आणि एक चांगली पिढी आपण समाजापुढे आणू. आज वायदंडे कुटुंबाचं पण मी धन्यवाद मानेन की त्यांनी तो मोबाईल पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे आणि सोहमचं सुद्धा धन्यवाद मानतो. आणि बेटा, चांगला अभ्यास कर, चांगला अभ्यास करून चांगलं एक सरकारी खात्यामध्ये किंवा चांगला बिझनेस एक चांगला मोठा माणूस हो, अशा प्रकारचं मी त्याला शुभेच्छा देतो. आणि आज या कार्यक्रमाला या मोबाईलच्या जे ओनरसुद्धा आल्या त्यांचेसुद्धा मी त्यांचे आभार मानतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.